हा, नितीनजी भुतडा साहेब, तुम्ही भारतीय जनता पक्षाचे जिल्हा प्रमुख आहात, अध्यक्ष आहात, तर त्याच्याबद्दल तुमची जी पत्नी निधीताई नितीनजी भुतडा हे नगरपालिकेला उभे राहिले नगराध्यक्ष पदासाठी, त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते दोन शब्दात.
निश्चित या ठिकाणी ही निवडणूक, या निवडणुकीमध्ये लोक आग्रहास्तव या ठिकाणी मला पक्षाने आदेश दिला आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये माझी पत्नी सौ निधी भुतडा यांना भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी अधिकृत उमेदवारी दिलेली आहे आणि या ठिकाणी जनतेचा प्रचंड प्रतिसाद हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना, नगराध्यक्षासह सर्व उमेदवारांना मिळत आहे. मोठ्या प्रमाणात लोक स्वयंस्फूर्त त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी प्रचार करत आहे आणि त्यामुळं या सर्व गोष्टी पाहता मला विश्वास आहे की येत्या दोन तारखेला लोकांचं भरभरून मतदान हे भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी होणार आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, Republican Party of India Athawale आणि सत्यशोधक शेतकरी संघ अशी आमची या ठिकाणी ही युती आहे आणि या युतीच्या माध्यमातून सव्वीसही उमेदवार हे भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी उभे केले आहेत. नगराध्यक्षासह सत्तावीस उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सिम्बॉलवर उभे आहेत आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे या ठिकाणी बहुतांश उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होणार आहे.
Thank you sir.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.